2 वरती सासवडकर, 3 ला सुजगावकर, 4 ला भिवरीकर, 5 ला करंजेपूल, 6 ला कोरेगावकर. सुटला सेमी फायनल या मैदानातील 2 सुटला. 2 मध्ये धुरा उडायला लागला. कोण होते दुसऱ्या सेमीत फायनल साठी पात्र? बैल पळतात, ड्रायव्हर गाडी आणतात. पर्याल लारा, आर्याल तेजा, आर्याल सासवडकरांचा सोन्या पळतोय, पर्याल लारा पळतोय. दादा की सणी, दादा की सणी, आणि बाजी मारली शेवटच्या क्षणाला. लढत झाली काटाकीर. सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. बॉक्स बंद पडलेले स्पीकरवाले.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री योगीराज प्रसन्न राजा ग्रुप भिवरी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली.